नमस्कार. कधी कधी आयुष्यात काय घडेल हे सांगता येत नाही. पोटचं मूल गमावल्याचे दुःख शब्दात मांडता येत नाही. अशाच एका प्रसिद्ध अभिनेत्याच्या मुलाच्या मृत्यूने हा अभिनेता पूर्णपणे खचून गेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे ते सुप्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ते सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते म्हणजे shekhar suman. shekhar suman हे टेलिव्हिजन विश्वातील एक मोठं नाव आहे. त्यांनी त्यांच्या कष्टाने इथपर्यंतचा प्रवास मोठ्या मेहनतीने गाठला आहे. मात्र याआधी त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांनी त्यांचा दहा वर्षाचा मोठा मुलगा आयुष याला कायमचे गमावले आहे. आयुषचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाला होता. shekhar सुमन यांनी नुकतेच दिलेल्या एका मुलाखतीत धक्कादायक खुलासे केले आहेत. त्यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर ते किती दुःखी होते. त्यांना त्यांच्या यशात रस नव्हता, ना जगण्याची इच्छा होती. जेव्हा मी माझा मुलगा आयुष गमावला, तो केवळ दहा वर्षाचा होता, तेव्हा मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो होतो. मला जगायचे नव्हते. माझ्या हृदयाचा एक भाग जो मला खूप प्रिय होता तोच सोडून गेला. त्यावेळी मी माझे डोके जमिनीवर आपटले आणि खूप रडलो. भावूक होऊन त्यांनी आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर पैसा कमवण्याच्या शर्यतीशी किंवा फिल्मी दुनियाशी यशाशी काही संबंध नसल्याचे सांगितले आहे. तर तुम्हाला अभिनेते shekhar सुमन हे आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.